नमस्कार. अचानक शेतातून येऊ लागला मुलीच्या ओरडण्याचा आवाज. तिथे जाऊन पाहतात तर समोर ते दृश्य. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. जळगाव शिवारातील जुनी इसारवाडी बैलगाडी रस्त्यावरील गट नंबर एकशे नव्याण्णवमध्ये आपली आई आणि इतर महिलांच्या सोबत प्रणाली मुळे वय नऊ ही कापूस वेचण्यास शेतात गेली होती. त्यावेळी दुपारच्या वेळेस चार वाजता प्रणाली ही कापूस पिकातील तूर पिकांच्या पाट्याजवळ तहान लागली म्हणून पाणी आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक प्रणालीच्या मानेवर हल्ला केला. त्यावेळी प्रणाली जोरात ओरडल्याने तो आवाज महिलांना आला आणि घटनास्थळी महिला पोहोचल्या. तेव्हा समोरील दृश्य पाहून महिलांनी जोरात आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्या आवाजाने बिबट्या घाबरला आणि मुलीला सोडून बाजूच्या शेतात पळाला. त्यानंतर जखमी प्रणालीला तेथील शेतकऱ्यांनी ताबडतोब बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. परंतु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता जोंधळे यांनी तपासून मृत घोषित केले.